नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पोलीस भरती, स्कॉलरशिप, नवोदय तसेच येत्या शालेय स्पर्धा असू देत किंवा मोठ्या स्पर्धा परीक्षा असू देत, या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी सगळ्यात महत्त्वाचा असणारा टॉपिक तो म्हणजे आपला वर्ग आणि वर्गमूळ करणे. या टॉपिकवरच्या ज्या काही ठराविक शॉर्टकट असणार आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा आपला पहिला व्हिडिओ असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण सध्या फोकस करणार आहे वर्ग करणे. काय करणे? वर्ग करणे आणि वर्गमूळ करणे हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर ठीक आहे मित्रांनो, चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम वर्ग करण्याचे जे काही आपले पॉईंट्स असणार आहेत ना मित्रांनो, ते पॉईंट्स आपण दोन ह्याच्यामध्ये डिवाइड केले आहेत. कसे की एकक स्थानी पाच असताना संख्यांचा करायचा वर्ग आणि एकक स्थानी पाच नसताना असलेल्या संख्यांचा करायचा वर्ग, अशा पद्धतीने आपण याला दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड केलेला आहे. एकक स्थानी पाच असताना म्हणजे काय, जर तुम्ही इथं संख्या बघू शकता, म्हणजे संख्या कुठली असू तिच्या एकक स्थानी पाच पाहिजे. काय पाहिजे? एकक स्थानी पाच पाहिजे, दशक आणि शतक स्थानी कोणतीही संख्या असू दे. आणि दुसरा पॉईंट काय, एकक स्थानी पाच नसताना, एकक स्थानी पाच नसताना म्हणजे काय, इथं सात आहे, इथं आठ आहे, इथं सहा आहे, कितीही संख्या असू दे, फक्त तिथं पाच नसले पाहिजे. ठीक आहे, तर आपण पहिल्या पॉईंटला सुरुवात करूया. हे एकक स्थानी पाच असताना करायचा संख्येचा वर्ग, तर हा सर्वात सोपा मित्रांनो. बघा इथं पहिल्यांदा काय विचारलंय, आपण सोप्या संख्येपासून सुरुवात करूया. आता सर्वांना माहिती आहे, काय माहिती आहे सर्वांना की पाचचा वर्ग किती असतो, तर पाचचा वर्ग असतो पंचवीस. पाचचा वर्ग म्हणजे काय, पाच गुणिले पाच is equal to पंचवीस. मग आता इथं काय करायचं बघा, आपल्याला पहिला पॉईंट दिला, आपलं पहिली गणित आपलं की पंधराचा वर्ग करणे. पंधराचा वर्ग आपण कसा करायचा, आता बघा मित्रांनो, इथे एकक स्थानी संख्या किती आहे, पाच आहे. तर तुम्ही काय करायचं, एकक स्थानी पाच दिसलं की तुम्ही लगेच पाचचा वर्ग पंचवीस असं टाकून द्यायचं. टाकलं पाच पंचवीस. आता बघा पाच सोडल्यानंतर पुढे किती संख्या राहते, तर पुढे आहे एक ही संख्या. मग आता तुम्ही काय करायचं, एकच्या पुढची संख्या कोणती लगेच, तर एकच्या पुढची ही दोन ही संख्या आहे. मग तुम्ही काय करायचं, ती संख्या इथे लिहायचं आणि दोन आणि इथं असणार एक, या दोघांचा करायचा गुणाकार, म्हणजेच काय दोन एके दोन. म्हणजे अशा पद्धतीने हा आपला पंधराचा वर्ग निघालेला आहे. मग पंधराचा वर्ग म्हणजे पंधरा गुणिले पंधरा बरोबर किती येतं, तर पंधराचा वर्ग आला दोनशे पंचवीस. अशा पद्धतीनं. आता आपण आता पुढचा गणित बघू. आता इथं पुढच्या गणितामध्ये बघा काय, पुढच्या गणितामध्ये पुढच्या गणितामधले पस्तीसचा वर्ग, परत इथं बघा इथं एका स्थानी किती आहे, पाचच आहे. मग तुम्ही काय करायचं, या पाचचा वर्ग लिहायचा इथं पंचवीस आणि त्याच्या पुढची संख्या किती आहे बघा, त्याच्या पुढच्या तीन ही संख्या आहे. मग तुम्ही काय करायचं, तीनच्या पुढे किती संख्या येते, तर तीनच्या पुढे इथे चार ही संख्या. मग तुम्ही काय करायचं, चार त्रिकोण करायचं, मग चार त्रिकोण किती आला, बारा आलं, म्हणजे पस्तीस वर्ग किती आला, बाराशे पंचवीस आलेला आहे. आता त्याच्या पुढे बघा, त्याच्या पुढे किती दिसतं इथं, तर त्याच्या पुढे पंच्याहत्तर दिसतं. परत एकक स्थानी किती आले, पाच आलेला आहे. मग तुम्ही पाच एकक स्थानी लगेच पंचवीस करायचा आणि परत त्याच्या पुढे बघा संख्या किती आहे, सात आहे. सातच्या पुढची किती आली, आठ आली. मग काय करायचं, आठ सात छप्पन्न. अशा पद्धतीनं पाच हजार सहाशे पंचवीस हा या संख्येचा वर्ग आलेला आहे. आता शेवटची बघू आपण काय शेवटचं, तर एकशे पाच या संख्येचा वर्ग करायचा. आता काय करणार बघा, पाच एकक स्थानी आहे, मग तुम्ही काय करायचं, पाचचा वर्ग पंचवीस लिहायचा आणि त्याच्या पुढे कोणती संख्या राहतं, तर त्याच्या पुढे संख्या राहते दहा आणि दहाच्या पुढची संख्या कोणती आहे, तर दहाच्या पुढची संख्या अकरा. मग तुम्ही काय करायचं, अकरा आणि दहाचा गुणाकार करायचा. मग अकरा आहे एकशे दहा, म्हणजे या संख्येचा वर्ग किती आला, तर अकरा हजार पंचवीस हा या संख्येचा वर्ग आलेला आहे. मग अशा पद्धतीने मित्रांनो तुमच्यासाठी मी ही एक संख्येचा वर्ग करण्यासाठी ठेवतोय. पंच्याऐंशीचा वर्ग तुम्ही मला करून या आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे मित्रांनो, तर आपण हा पहिला पॉईंट बघितलेला आहे की ज्याच्यामध्ये एकक स्थानी काय होतं, एकक स्थानी पाच होतं. ठीक आहे, आता आपण दुसरा पॉईंट बघू. दुसरा पॉईंट मध्ये काय म्हटलंय की एकक स्थानी पाच ही संख्या नसताना असलेल्या संख्यांचा वर्ग कसा करायचा. आता बघा इथं सुरुवातीला जर आपण बघितलं तर आपल्या इथं काय दिलंय, सदतीस या संख्येचा वर्ग करण्यासाठी आपल्याला सांगितलेला आहे. मग आपण बघा त्या स्टेप्स मी इथं काय ठराविक स्टेप्स इथं लिहून ठेवलेले आहेत. काय करायचं ठराविक स्टेपमध्ये बघा, पहिल्यांदा सांगितलं की एकक स्थानच्या संख्येचा वर्ग करायचा, परत दुसरं सांगितलं की एकक स्थान आणि दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार करायचा आणि त्या गुणाकाराची दुप्पट करायची, आणि तिसरा स्टेप काय सांगितलं की दशक स्थानच्या संख्येचा वर्ग करायचा. आता ह्या तीन स्टेप मी इथं लिहिलेल्या आहेत, याच्यामध्ये हातचाही आपल्याला ऍडजस्ट करायचा आहे. हातचा म्हणजे कॅरी. मग आता कशा पद्धतीने त्याला करायचा आपण बघूया. चला पहिलं गणित दिसतंय आपल्याला. पहिलं गणित काय की सदतीसचा वर्ग करायचा आहे. मग सदतीसचा वर्ग करण्यासाठी पहिली स्टेप काय सांगितलं की एकक स्थानच्या संख्येचा वर्ग करायचा. मग आता तुम्ही एकक स्थानी संख्या किती दिसते बघा इथं, तर एकक स्थानी आहे सात ही संख्या. मग तुम्ही काय करा, सातचा वर्ग, सातचा वर्ग इथे असतो एकोणपन्नास असतो. मग एकोणपन्नासची एकक स्थानी किती आले, नऊ आले. मग ती नऊ इथं लिहिले आणि चार हा काय गेला, हातचा गेला. काय गेला, हातचा गेला. मग तो हातचा आपण पुढे ऍड करणारच आहे. ठीक आहे, मग ते चार मी इकडे खाली लिहितो, चार हातचा गेला. बघा पहिली स्टेप संपली. पुढची स्टेप करायला एकस्थानी आणि दशकस्थानच्या संख्येचा गुणाकार करून त्या गुणाकाराची दुप्पट करायची. मग आता बघा एकस्थानी दशकस्थानी किती आहे, तीन आणि सात आहे. मग तीन सात किती येतं, एकवीस येतं आणि त्याची दुप्पट करायची. मग एकवीसची दुप्पट किती येते, बेचाळीस येते. पण बेचाळीस आल्यानंतर त्या बेचाळीस मध्ये हा ज्याचा वर्ग केल्यानंतर हा जो हात चालता त्यालाही ऍड करायचा आहे. मग इथे किती आलाय हातचा, चार आलाय. मग बेचाळीस अधिक चार किती येतं, तर सेहेचाळीस येतं. मग सेहेचाळीस किती लिहायचं, सहा लिहायचं आणि हातचा परत किती जाणार आहे, चार हा जाणार आहे. अशा पद्धतीने हातचा जाणार आहे. आता पुढची स्टेप बघा, पुढची स्टेप काय, दशक स्थानाच्या संख्येचा वर्ग करायचा. दशक स्थानी संख्या किती आहे, दशक स्थानी संख्या आहे तीन. तीनचा वर्ग करा, तीनचा वर्ग किती आला, तीनचा वर्ग तीन त्रिक नऊ आला. आता नऊ आल्यानंतर त्या नऊ मध्ये हा हातचा पण आपल्याला मिसळायचा आहे. मग नऊ अधिक नऊ अधिक चार किती येतं, तर नऊ अधिक चार येतं तेरा. मग अशा पद्धतीनं या संख्येचा आपला वर्ग आलेला आहे. समजलं मित्रांनो? तर अशा पद्धतीने आपण एकक स्थानी पाच संख्या नसताना संख्येचा वर्ग करायचा आहे. त्याच्या इथं स्टेप्स मी इथं लिहून ठेवलेले आहेत. तर चला आता पुढचं गणित बघूया. तर हे आपलं पहिलं गणित झालं. तुम्ही मित्रांनो एक काम करा, सर्व स्टेप्स तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवत चला. दुसरी संख्या. तर चला मित्रांनो आता आपण पुढच्या गणिताला सुरुवात करूया. पुढच्या गणितामध्ये काय म्हटलंय की अडुसष्टचा आपल्याला वर्ग करायचा आहे. अडुसष्टचा वर्ग करत असताना तुम्ही काय बघायचं, अडुसष्टच्या एकक स्थानी किती संख्या आहे, अडुसष्टच्या एकक स्थानी आठ ही संख्या आहे. आणि आपल्या पहिली स्टेप काय, एकक स्थानच्या संख्येचा वर्ग करणे. मग एकक स्थानी आठ आहे तर तिचा वर्ग करा आणि त्या ठिकाणी किती आलं, चौसष्ट आलं. मग चौसष्ट काय लिहायचं, चौसष्ट चार लिहायचं, हातचा किती आला, सहा आलेला आहे. दुसरी स्टेप काय बघा, एकक आणि दशक स्थानच्या संख्येचा वर्ग करून त्याची दुप्पट करणे. मग आता चला या दोघांचा वर्ग करा, गुणाकार करा. मग सहा आठ अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस दुप्पट किती येते, शहाण्णव येते. आणि शहाण्णव मध्ये हा हातचा आपल्याला मिसळायचा आहे. हातचा मिसळायला मित्रांनो विसरायचा नाही, जर हातचा मिसळायला विसरला तर उत्तर चुकणार आहे. चला शहाण्णव अधिक सहा किती येतं, शहाण्णव अधिक सहा, शहाण्णव अधिक सहा इथं एकशे दोन. मग एकशे दोनशे हात इथं दोन घ्यायचं आणि हातचा किती जाणार, परत दहा हातचा जाणार आहे. तिसरी स्टेप काय आहे की दशक स्थानच्या संख्येचा वर्ग. आता मित्रांनो दशक स्थानी किती संख्या आहे, तर दशक स्थानी सहा ही संख्या आहे. मग सहाचा वर्ग किती येणार आहे, सहा सहा छत्तीस येणार आहे आणि छत्तीस मध्ये हा हातचा मिसळायचा आहे. छत्तीस आणि सहा किती आलं, सेहेचाळीस आलं. मग सेहेचाळीस इथं आपण असं लिहायचं आहे. म्हणजेच काय, अडुसष्टचा वर्ग किती आला मित्रांनो आपला, तर चार हजार सहाशे चोवीस हा आपला अडुसष्टचा वर्ग आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो.
आता हे तुम्हाला अवघड होत असेल, पण हे मित्रांनो अजिबात अवघड नाही. कारण का? कारण तुम्ही थोड्या जरी संख्यांचा प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला ही शॉर्टकट अगदी हातात बसणार आहे आणि तुम्हाला बघितल्या बघितल्या उत्तर निघणार आहे. चला आता शेवटचं गणित राहिलं, एकशे सहाचा वर्ग आपल्याला करायचा आहे. मग आता एकशे सहाचा वर्ग करताना परत तीच प्रोसेस फॉलो करायची आहे. काय, एका स्थानच्या संख्येचा वर्ग, सहाचा वर्ग छत्तीस आला, छत्तीसशे सहा लिहिला, हातचा आला तीन. परत काय करायचं दुसरे, एकक आणि दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार करून त्याचे दुप्पट करणे. मग दहा संख्या साठ आणि दुप्पट करणे, मग साठ गुणिले साठ, साठ गुणिले दोन एकशे वीस आलं. एकशे वीस मध्ये परत हातचा मिसळायचा, एकशे वीस अधिक तीन एकशे तेवीस, एकशे तेवीस असे तीन आलं आणि हातचा किती आला बारा आला, कारण एकशे तेवीस असायचं त्या तीनला इथे लिहिलं आणि हा हातचा इकडे बारा ठेवला. परत काय दशक स्थानच्या संख्येचा वर्ग. आता इथे दशक स्थान नाही पण इथं दोन संख्या राहिली आहेत, कुठल्या कुठल्या, एक आणि शून्य म्हणजे दहा बनत्या. मग दहाचा वर्ग करा, मग दहा दहा शंभर, मग शंभर मध्ये हे आपल्याला काय मिळवायचं, बारा मिळवायचं आहे, कारण हातचा राहिला मागचा. मग शंभर अधिक बारा इथं एकशे बारा, मग ते इथं आपल्याला सरळ सरळ एकशे बारा लिहून टाकायचं आहे. म्हणजेच काय, एकशे सहाचा वर्गाला काय अकरा हजार दोनशे छत्तीस अशा पद्धतीनं या संख्यांचा वर्ग आलेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीनं आपण वर्ग करण्याच्या ज्या काही दोन भाग पाडले त्याच्यामध्ये होतं पाच एकक स्थानी असताना आणि पाच एकक स्थानी नसताना या पद्धतीचे आपण शॉर्टकट बघितलेले आहेत. या शॉर्टकट फक्त बघून घालून देऊ नका, तुम्ही त्या वहीमध्ये लिहून ठेवा आणि अजून भरपूर साऱ्या प्रश्नांचा सराव करा. कमीत कमी पंधरा ते वीस संख्यांचा वर्ग या दोन पद्धतीने करून बघा, म्हणजे तुम्हाला ही शॉर्टकट अगदी परफेक्ट जमून जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर आपण येत्या याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता वर्गमूळ काढण्याची टेक्निक कशी असणार आहे तर त्याची आपण व्हिडिओ बघणार आहे. तर आपण आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब नक्की करा आणि फॉलोही करा. धन्यवाद.